25 जानेवारी 2025 रोजी आहे षटतिला एकादशी. या दिवशी केलेले उपाय आपल्याला धनप्राप्ती, इच्छापूर्ती आणि सुखशांती प्रदान करू शकते असं म्हणतात. म्हणूनच या षटतिला एकादशीच्या दिवशी करायचे धनप्राप्तीचे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. कारण शास्त्रानुसार या दिवसाचं विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी योग्य उपाय केल्यानं जीवनातील अडथळे दूर होतात असं म्हणतात. शिवाय आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जाही येऊ शकते. चला तर मग या शुभ दिवशी कोणते उपाय करावेत आणि त्याचे फायदे काय याबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. षटतिला एकादशी भगवान श्री हरी विष्णूंच्या प्रिय एकादशींपैकी एक मानली जाते. या व्रतामुळे सर्व मनोकामनांची पूर्तता होऊन घरात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. या व्रतामुळे दुःख आणि गरिबी यांपासून मुक्ती मिळू शकते अशीही मान्यता आहे. तर ज्या व्यक्ती षटतिला एकादशीचं व्रत करू शकत नाही त्यांनी फक्त कथा ऐकल्यानं सुद्धा यज्ञाच्या समान पुण्य मिळतं असं सांगितलं जातं. या व्रतामुळे मानसिक आणि शारीरिक पापांपासून मुक्ती मिळण्यास मदत मिळते असेही म्हणतात. वैदिक पंचांगानुसार 25 जानेवारी 2025 रोजी षटतिला एकादशीचं व्रत आहे. एकादशी तिथी ही 24 जानेवारीला संध्याकाळी 7:25 सुरू होणार आहे आणि 25 जानेवारीला रात्री 8:31 समाप्त होईल. अशा परिस्थितीत षटतिला एकादशी शनिवार दिनांक 25 जानेवारी 2025 रोजीच साजरी केली जाणार आहे. षटतिला एकादशीच्या दिवशी करायची पूजा विधी बघूयात. षटतिला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, पाण्यात तीळ मिसळून पांढरे तीळ लावून अंघोळ करावी. स्नानातून निवृत्त झाल्यानंतर एकादशी व्रताचा संकल्प घेऊन भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करावी. भगवान श्री हरिविष्णूंना फळं, फुलं, धूप, दीप आणि प्रसाद अर्पण करावा. एकादशी व्रताचं पठण करावं. भगवान श्री हरिविष्णूंच्या मंत्रांचा जप करावा. शेवटी विष्णूसह सर्व देवी देवतांची आरती करावी. माता लक्ष्मीचं पूजन करावं. पूजेच्या वेळी कळत न कळत केलेल्या किंवा झालेल्या चुकीबद्दल क्षमा मागावी. या दिवशी रात्री जागरण करणं शोभा मानलं जातं. षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्ही पुढील मंत्राचा जप सुद्धा करू शकता. मंत्र पुढील प्रमाणे: ओम नारायणाय नमः, ओम होम विष्णवे नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्रांचा जप आपण षटतिला एकादशीच्या दिवशी पूजेदरम्यानही करू शकतो. द्वादशी तिथीला एकादशीचं व्रत केलं जातं. 25 जानेवारीला एकादशीचं व्रत करणाऱ्यांना द्वादशी तिथीला 26 जानेवारी रोजी सकाळी 7:12 पासून 9:31 व्रत करता येऊ शकतं. द्वादशीला 26 जानेवारी रोजी सकाळी 7:12 व्रत पाळण्याची वेळ असेल. तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदा 25 जानेवारी रोजी षटतिला एकादशी आलेली आहे. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा केली जाईल. षटतिला एकादशीच्या दिवशी भक्त 6 प्रकारे तिळाचा वापर करून काही उपाय करू शकतात, ज्यामध्ये तिळानं स्नान करणं, तिळानं तर्पण करणं, तिळाचं दान करणं, तिळयुक्त भोजन करणं, तिळाचं हवन आणि तीळ मिसळलेलं पाणी पिणं. हे व्रत भगवान श्री हरिविष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी केलं जातं.
या व्रतामध्ये तिळाचं एवढं अधिक महत्त्व का आहे बघूया. पद्मपुराणानुसार षटतिला एकादशीबद्दल सांगितलंय. षटतिला एकादशीला भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी तिळाचं दान केल्यानं पापांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. षटतिला एकादशीला व्रत ज्या व्यक्तीनं केलं आहे त्यांनी तिळानं स्नान, दान, तर्पण आणि पूजा करायला हवी असं म्हणतात. या दिवशी तिळाचा अनेक प्रकारे उपयोग केला जातो, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. आता षट म्हणजे 6 आणि तिला म्हणजे तीळ. तर षटतिला एकादशीला तिळाचे 6 प्रकारचे उपाय केले जाऊ शकतात. पुराणात असं सांगितलंय की जितके तीळ तुम्ही दान कराल तेवढ्या पापांपासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते. आता षटतिला एकादशीला कोणते उपाय केले जाऊ शकतात? तर षटतिला एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपांची पूजा करणं आणि शृंगाराचं साहित्य तुळशीला अर्पण करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. या दिवशी सकाळी स्नान करून तुळशीच्या रोपाची विधिवत पूजा करावी. तुळशीला गंगाजलानं अंघोळ करून त्यावर हळद, रोळी, चंदन लावावं. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावणं देखील शुभ मानलं जातं. दीर्घकाळ कर्जाच्या ओझ्यानं त्रस्त असलेल्या व्यक्तींनी षटतिला एकादशीच्या दिवशी स्नान वगैरे करून पिंपळाच्या झाडाला कच्चं सूत गुंडाळावं. 11 वेळा प्रदक्षिणा घालावी. परिक्रमा संपल्यानंतर पिंपळाच्या झाडाच्या मुळाला जल अर्पण करावं आणि ऋणातून लवकर मुक्ती मिळावी म्हणून हात जोडून प्रार्थना करावी. या दिवशी असं केल्यानं आपल्यावरील कर्जाचं ओझं लवकरच दूर होण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. शिवाय षटतिला एकादशीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकून स्नान करावं. या दिवशी सूर्याला गंगाजलात तीळ मिसळून अर्घ्य अर्पण करण्याचंही विशेष महत्त्व आहे. पूजेच्या वेळी भगवान श्री हरी विष्णूंना तीळ आणि साखर अर्पण केल्यानं व्रताचं फळ दुप्पट होतं असं म्हणतात. याही व्यतिरिक्त षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाचा 6 प्रकारे उपयोग करणं विशेष फलदायी मानलं गेलंय. ही एकादशी पापांचा नाश, पुण्यप्राप्ती आणि इच्छापूर्ती शिवाय धनप्राप्तीसाठी महत्त्वाची मानली गेली. त्यासाठी तीळ स्नान, तीळ आणि गुळदान, तीळयुक्त भोजन, तिळाच्या तेलाचा दीप, तीळ आणि पाणीदान, तीळ हवन अशा प्रकारच्या गोष्टी करणं शुभ फलदायी ठरू शकतात. तिळाचं स्नान कसं करावं? तर अंघोळ करताना पाण्यात काळे तीळ किंवा पांढरे तीळ मिसळावे. यामुळे शारीरिक शुद्धी होते आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश होऊ शकतो. शिवाय या दिवशी गरिबांना तीळ आणि गूळ दान केल्यानं पितृदोष शांत होतो आणि कुटुंबात dhanlabh होऊ शकतो. शिवाय षटतिला एकादशीला तिळापासून बनलेल्या पदार्थांचं सेवन स्वतः केलं तर यामुळे आरोग्य सुधारतं आणि सकारात्मक ऊर्जाही मिळते. याचबरोबर तिळाच्या तेलानं दिवा लावून आपण भगवान श्री हरिविष्णूंची आराधना करू शकतो. यावेळी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे भगवान श्री हरिविष्णू आपल्याला शांती आणि समृद्धीचे आशीर्वाद देतात असं सांगितलं जातं. याचबरोबर तीळ आणि पाण्याचं दान सुद्धा केलं जाऊ शकतं, जे कर्जमुक्तीसाठी आहे. एका पात्रात पाणी आणि तीळ ठेवावं आणि गरजूंना दान करावं. हे उपाय आर्थिक समस्या दूर करण्यात उपयोगी ठरू शकतात. शिवाय यज्ञ किंवा हवनामध्ये तिळाचा वापर करावा. यामुळे घरातील वातावरण पवित्र होतं आणि दोष नष्ट होतात. याचबरोबर षटतिला एकादशीच्या दिवशी फक्त भगवान श्रीहरी विष्णूंसाठी ओम नमो नारायणा या मंत्राचा 11 वेळा जप केल्यानं देखील इच्छापूर्ती होते असं सांगितलं जातं. षटतिला एकादशीच्या दिवशी केलेल्या उपायांचे खास फायदे म्हणजे पितृदोष, कर्जबाजारीपणा आणि मानसिक अशांती दूर होते. तिळाच्या 6 प्रकारच्या उपयोगामुळे शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा मिळून जीवनात समृद्धी येते, धनप्राप्ती, इच्छापूर्ती होते असं सांगितलं जातं. तर षटतिला एकादशीच्या दिवशी केलेले हे उपाय तुम्हालाही नक्कीच लाभदायक ठरतील अशी आशा आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.